नमस्कार मंडळी, तुमच्याही घरात असंच होतं का? कधी नव्हे तर नवऱ्याला भाजी आणायला सांगितली आणि पाहिली तर अशी भाजी घेऊन आले. पहा, भेंडी आणायची सांगितली होती आणि एवढी जाड जाड भेंडी घेऊन आले की विचारूच नका. आता याची भाजी तर एवढी काही चांगली लागणार नाही, तर माणसांना कामं सांगितलं तर अशीच कामं करतात, म्हणून आपण स्वतःच केलेली बरी पडते. आता याची भाजी तर काही एवढी चांगली लागणार नाही, तर आपण एक कुरकुरीत पदार्थ यापासून बनवूया. त्यासाठी पहा, मी भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर एक एक वाटी तर आपल्याला लागणार नाही, जेवढं लागेल तेवढं आपण वापरूया. त्याआधी आपण भेंडी कट करून घेऊया. तर भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून त्याचे अशा प्रकारे दोन भाग करून घ्यायचे आहे. पुढच्या आणि मागचं देठ आधी काढून घ्यायचं, नंतर याला अशा प्रकारे लांब लांब कट करायचे आहे. तर मोठी भेंडी असेल तर दोन भाग करायचे, नाहीतर लहान असेल तर अख्खीच घ्यायची आहे आणि त्याला मधून कापून घ्यायचे आणि त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. तर जेवढे शक्य होईल तेवढे बारीक काप करायचे, म्हणजे भेंडी मस्त कुरकुरीत होईल. त्यासाठी आपल्याला त्याचे बारीक बारीक काप करायचे आहे. मधून एक काप करायचा, नंतर त्याचे बारीक बारीक अशा प्रकारे काप करून घ्यायचे आहे. जेवढे बारीक काप केले तेवढी भेंडी आपली मस्त कुरकुरीत होईल, म्हणून बारीकच काप करायचे आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे मी सगळे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. हे पहा, मस्त आपण यामध्ये आता मसाला घालूया. तर हे पहा, आधी बेसन घ्यायचं आहे. तर ह्या आधी मी यामध्ये फक्त 1.5 चमचा बेसन घातलेला आहे आणि 1.25 चमचा मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर जास्त घालायचं नाही, नंतर लागेल तसं आपण वापरूया. तर आता एवढंच घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचा, अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आपल्याला यामध्ये चाट मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे आणि 1 चमचा धणे जिरे पूड घालायचे आहे आणि अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सगळं आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर जेवढी कोटिंग लागेल तेवढंच आपल्याला बेसन आणि तांदळाचं पीठ वापरायचं आहे, जास्तही वापरायचं नाही. त्यानंतर पहा, यामध्ये आपल्याला फक्त पाण्याचा शिमका द्यायचा आहे, कारण जेही आपण मसाले आणि बेसन तांदळाचं पीठ घातलेलं आहे त्याचं कोटिंग अगदी भेंडीला लागायला पाहिजे, म्हणून थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. हवं असेल तरच आपण दुसरी वेळा थोडंसं पाणी घालूया, कारण की सगळं कोटिंग मस्त आपल्या भेंडीला लागलं पाहिजे, म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण कोटिंग करून घेतलेलं आहे. आता एका कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर ही कोटिंग केलेली भेंडी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. त्यानंतर अगदी मध्यम आचेवरती भेंडी आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. 2-3 वेळा अधूनमधून अशा प्रकारे हलवत राहायचं आहे, म्हणजे भेंडी आपली मस्त कुरकुरीत व्हायला पाहिजे.
जोपर्यंत भेंडी कुरकुरीत होणार नाही तोपर्यंत अशाच प्रकारे आपल्याला तेलामध्ये तळत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. जास्त फास्ट केली की भेंडी तर तळली जाईल लवकरच, पण कुरकुरीत होणार नाही, म्हणून गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. आणि हे पहा, मस्त कुरकुरीत भेंडी तळालेली आहे, तर आपण काढून घेऊया. तशाच प्रमाणे दुसरी सगळी भेंडीसुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. तर मग आवाज ऐकून तर तुम्हाला कळालेलंच असेल किती मस्त कुरकुरीत आपली भेंडी बनवून तयार झालेली आहे. डाळ भातासोबत तोंडी लावायला किंवा अशीही नुसतीसुद्धा खायला खूपच टेस्टी लागते. तर एकदा नक्कीच बनवून बघा ही तळलेली कुरकुरीत मसाला भेंडी फ्राय खूपच स्वादिष्ट अशी लागते. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि रेसिपी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका.